कोजागिरी पौर्णिमेनिमित्त एकवीरा देवी मंदिरात महाआरती करून काढण्यात आली पालखी मिरवणूक. चोपन्न लाखांचा दोन हजार सातशे अडुसष्ट किलो गांजा जप्त, थाळनेर पोलिसांची अनेर डॅम परिसरात वनक्षेत्रात कारवाई. शिरूर मंडळातील काही गावे ओल्या दुष्काळाच्या यादीतून वगळण्यात आल्याने शेतकरी वर्ग आक्रमक. आणि देवपुरातील पंचवटी भागात अनेक वर्षांपासून विकास कामे प्रलंबित, नागरिकांची मनपा आवारात निदर्शने. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त धुळे शहरातील श्री एकवीरा देवी मंदिरात दिनांक सहा ऑक्टोबर रोजी महाआरती करण्यात आली. तसेच श्री एकवीरा देवी मंदिर परिसरात प्रदक्षिणा घालून देवीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त देवीला आरती करण्यासाठी तसेच ओटी भरण्यासाठी महिला वर्गाची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून आली. सर्व भाविकांना मनोभावे देवीचं दर्शन घेता यावं यासाठी मंदिर ट्रस्टच्या तर्फे व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी मंदिर आणि परिसरात विविध पूजा अर्चा आणि धार्मिक विधीचे कार्यक्रम पार पडले. देवीची पालखी मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. पालखी वाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. एकूणच मंदिर परिसरात भक्तिमय आणि प्रसन्न वातावरण निर्माण झालं होतं. मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
ट्रस्टच्या वतीने आज एकविरा देवी मंदिरामध्ये कोजागिरी पौर्णिमा उत्सव कार्यक्रमापासून झालेली आहे. आज आई भगवतीला वेगळं रूप देण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या रूपात नऊ दिवस झालं, तसं आज पौर्णिमेचाही नवीन रूप देण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे पहाटेपासून महाअभिषेक, महानैवेद्य, छप्पन भोग आणि फी हा सोहळा चालू आहे. त्याचप्रमाणे त्या दरबारात आता महाप्रसादाचा मंदिराचा कार्यक्रम होणार आहे. प्रमाणात जागरण म्हणून जळगाव येथील कलाकारांचा गायनाचा ऐरा मराठी सर्व गीता गायन आहे आणि सर्वांनी आज कोजागिरी निमित्ताने कार्यक्रमाला लाभ घ्या आणि आई भगवतीचा आशीर्वाद. पौर्णिमानिमित्त सर्व भाविक धुळे शहरात नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. थाळनेर पोलिसांनी अनेर डॅम परिसरातील धरणाजवळील वनक्षेत्रातील गांजा शेतीवर कारवाई करीत सुमारे दोन हजार सातशे अडुसष्ट किलो वजनाचा गांजा जप्त केला.
त्याची एकूण किंमत चोपन्न लाख छत्तीस हजार रुपये इतकी आहे. या गांजा शेती प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा ते रात्री नऊ वाजेच्या सुमारास थाळनेर पोलिसांनी अनेर धरण परिसरात गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकला. पाटसाऱ्यांपासून अंदाजे तीनशे मीटर अंतरावरील वनक्षेत्रात गांजाच्या झाडांची लागवड केल्याचं आढळून आलं. पोलिसांनी तेथून दोन हजार सातशे अडुसष्ट किलो वजनाची गांजाची झाडे जप्त केली. त्यांची किंमत चोपन्न लाख छत्तीस हजार रुपये इतकी आहे. याबाबत P S I Harshal Patil यांनी थाळनेर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीररित्या गांजाची लागवड केल्याप्रकरणी महेंद्र दला पावरा, राहणार बिस्टन, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम अनेर, तालुका शिरपूर याच्या विरोधात थाळनेर पोलिसात गुंगीकारक औषधे व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीच्या कलम वीस व बावीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पुढील तपास P S I Harshal Patil हे करीत आहेत.
मी A P I Shatrughan Patil, Thalner police station. आम्हाला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की अ, अनेर डॅम परिसरात अवैध गांजा वनस्पतीची अ, शेती लागवड केलेली आहे. त्या ठिकाणी कारवाई करण्याकामी आम्ही राजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे, शिरपूर तालुका पोलीस स्टेशन, तसेच दोन सरकारी पंच, अ, वजन काटाधारक, त्यानंतर अ, फोटोग्राफर आणि अ, सेलिंग लेबलिंगचे सर्व साहित्य घेऊन आम्ही सदर ठिकाणी अ, पोलीस स्टाफसह, अधिकारी स्टाफसह आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी बातमीदारांनी अ, सदर ठिकाण दाखवले. त्या ठिकाणी आम्ही दोन पंचांसमक्ष अ, छापा कारवाई केली. त्या ठिकाणी कारवाई केली. सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम देखील पाचारण केलेली होती. त्यानंतर आम्ही जेव्हा माहिती काढली की सदर जमीन ही अ, साधारण तीन एकर होती आणि अंदाजे तीन एकर होती. अ, सदर जमीन ही वन जमीन असून सदर जमीन कसणारा अ, माहिती काढली असता महेंद्र दला पावरा, राहणार अ, बिस्टन, खरगोन, एम पी, मूळ राहणार अनेर डॅम इथे राहतो तो. सदर अ, ठिकाणी आम्ही छापा कारवाई केली दोन पंचांसमक्ष, तर आम्ही त्या ठिकाणी साधारण अ, दोन हजार सातशे अठरा किलोग्रॅम अ, गांजा वनस्पती जप्त केलेली आहे. आणि अ, सदर ठिकाणी आम्ही अ, वजन काटा, सिलिंग लेबलिंग करून सदर अ, गांजा वनस्पती अ, पंच पंचनामा करून पोलीस स्टेशन आणले. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल धनराज मालचे यांनी दिलेल्या तक्रारीवरून अ, महेंद्र दला पावरा अ, याच्याविरुद्ध अ, थाळनेर पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर, अ, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री अ, अ, देवरे सर तसेच डी वाय एस पी शिरपूर विभाग श्री गोसावी सर आणि यांच्या मार्गदर्शनाने केलेले आहे. सदरचा गुन्ह्याचा तपास हे P S I Harshad Patil पुढे तपास करीत आहेत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे तालुक्यातील शिरूर मंडळातील काही गावे ही ओल्या दुष्काळातून वगळण्यात आल्यामुळे अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. शिरूर मंडळमधील शिरूर, निमगुळ, धामणगाव, बोधगाव, भाबरे ही गावे ओल्या दुष्काळातून वगळण्यात आली आहेत. तरी ही गावे ओल्या दुष्काळात घेऊन या गावांना ओल्या दुष्काळाची मदतसुद्धा मिळाली पाहिजे अशी मागणी निमगुळ ग्रामपंचायतीसमोर शेतकऱ्यांनी निदर्शने करून केली. आधीच शेतकरी हा अडचणीत असताना दुसरीकडे शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना मदत देण्याऐवजी दुजाभाव केला जातोय. धुळे तालुक्यातील शिरूर मंडळातील काही गावांना ओल्या दुष्काळाच्या यादीतून वगळण्यात आलं असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शिरूर मंडळातील शेतकऱ्यांनी कापूस आणि मका पीक यांची मोठ्या प्रमाणात पेरणी केली होती. त्यासाठी रासायनिक खते, कीटकनाशके आणि बियाण्यांसाठी मोठा खर्च केला. मात्र अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. लागवडीचा देखील खर्च निघणार नसल्यामुळं शेतकरी अडचणीत असताना शासनाकडून मदत मिळण्याऐवजी गावे ओल्या दुष्काळातून वगळण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जातोय. यावेळी ओला दुष्काळ जाहीर करा अशा घोषणा शेतकऱ्यांनी दिल्या. शेतकरी दिलीप खिवसरा यांनी या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्कार, मी दिलीप कांतीलाल खिवसरा, राहणार निमगुळ. शिरूर मंडळमधील एक धामणगाव, बोधगाव, त्यानंतर बाबरे आणि निमगुळ ही पाच गावे एक ओला दुष्काळातून वगळण्यात आलेली आहेत. त्यामुळे या परिसरातील शेतकरी संतप्त झालेले आहेत. या परिसरातील शेतकऱ्यांनी कापूस आणि मका पि पिकासाठी मोठ्या प्रमाणात रासायनिक खत, कीटकनाशक, बियाणासाठी सुद्धा मोठा खर्च केलेला आहे आणि अति पावसामुळे आमचे कापूस एक लाल पळा पडलेला आहे, कापसाच्या कैऱ्या काळ्या झालेल्या आहेत आणि फुलफुगडीसुद्धा मोठ्या प्रमाणात गळ झालेल्या आहेत. आम्हाला एक उत्पन्नसुद्धा खर्च झाला एवढा खर्चसुद्धा आमचा निघणार नाहीत, उत्पन्न निघणार नाहीत आणि शेतकरी हतबल झालेले आहेत, चिंताग्रस्त झालेले आहेत. रब्बी पिकासाठी सुद्धा आम्हाला सोय नाहीत. तरी सरकारने एक आमच्या या शिरूर सरकारमधील गावं ओला दुष्काळामध्ये घ्यावी अशी आम्ही नम्र निवेदन करतो आहेत. तरी आपण सरकारने ही मागणी त्वरित करावे आणि शिरूर सरकारमध्ये ओला दुष्काळ त्वरित डिक्लेअर करावा ही नम्र विनंती करतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील देवपूर येथील पंचवटी भागात गेल्या अनेक वर्षांपासून विकास कामे प्रलंबित आहेत. या विरोधात आवाज उठून गल्ली क्रमांक आठ म्हसोबा गल्ली येथील नदी किनारच्या नागरिकांनी धुळे महापालिका आवारात निदर्शने केली. तसेच मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की पंचवटी म्हसोबा गल्ली परिसरात दहा ते पंधरा वर्षांपासून रस्ते तयार केले नाहीत आहेत. त्या रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेत, त्यामुळे अपघात होत असतात. तसेच या परिसरात पथदिवे बंद आहेत. नदी किनाऱ्यावरील कचरा उचलला जात नाही. संपूर्ण गाळ रस्त्यावर साचला आहे. विचारणा केल्यावर प्रशासनातर्फे उडवाउडवीची उत्तरे मिळतात. नळांना दुर्गंधीयुक्त पाणी येतं. अशा अनेक तक्रारी निवेदनातून करण्यात आल्या आहेत. निवेदनावर माजी नगरसेवक सुरेश जैन, वामन पाटील, रवींद्र पाटील, राजेंद्र रणधीर, नितीन गर्गे, मिलिंद गर्गे, विजय चौधरी, प्रशांत उपकारे, भिकाजी पाटील इत्यादींच्या सह्या आहेत.
नाव माजी नगरसेवक सुरेश जैन. आज आम्ही या ठिकाणी पंचवटी भागातील मंजूर झालेली विकास कामे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही खड्ड्यांमध्ये वावरतो आहोत. रस्त्यांची कामं झालेली नाहीत आणि ठेकेदाराचा आडमुठेपणा त्या ठिकाणी आमच्या नजरेस येतोय. आणि या ठिकाणी रस्ते इतके मोठे मोठे तुम्ही प्रत्यक्ष पाहून तिथं पाहणी करा आणि त्या रस्त्यांच्या खड्ड्यांमध्ये काही अपघात झाले आणि अनेकांचे चष्मे फुटले, कोणाचे टाके आले, कोणाला काय काय त्रास झाला, परंतु नगरसेवक कुठं आहे ते आम्हाला काही समजत नाही. आमच्या भागातील महापौर, उपमहापौर हे सुद्धा तीन वर्षापूर्वी होऊन गेले, परंतु दहा ते पंधरा वर्षापासून आमच्या भागात ते एक खडीचा तुकडा सुद्धा टाकला गेला नाही. का बरं आम्ही पैसे भरत नाही का? पंचवटी भागात नागरिक राहत नाहीत का? पंचवटी भागातलं यांचं लक्ष का नाही आहे याचंही चौकशी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आणि निवेदन देण्यासाठी आज पंचवटी भागातील सर्व नागरिक, माया भगिनी, बंधू या ठिकाणी आमचे तरुण मित्र हे सर्व या ठिकाणी आलेलो आहोत. आज याच्या पुढे पंधरा दिवसात जर हे काम सुरू नाही झालं, अन्यथा आम्हाला भिक्षा आंदोलन करून पंचवटी भागामध्ये नगरपालिकेचा धिक्कार करावा लागेल. हे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.